गणेशाय नमः. या श्री दत्तभक्ती या यूट्यूब चॅनलवर ही प्रवचनमाला गुरुचरित्र या प्रासादिक ग्रंथावर आपण करतो आहोत. नामधारकांनी या गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायामध्ये श्री गुरु नृसिंह सरस्वतींची अशी एक लीला आपल्याला कथारूपानं सांगितली की श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज नृसिंहवाडीला आले आणि नदीच्या पलीकडं अमरापूर या गावामध्ये घेवड्याच्या शेंगाची भिक्षा घेतली आणि ज्यांच्या घरी ही भिक्षा घेतली त्यांच्या घरचा हा जो घेवड्याचा वेल आहे तो वेल उपटून टाकला आणि त्यांच्या घरी सोन्याच्या नाण्याने भरलेला हंडा दिला आणि त्यांचं जे दारिद्र्य आहे ते दारिद्र्य कसं नष्ट केलं. त्याच ब्राह्मणाच्या घरी महाराज का गेले? शेंगाची भाजी खाऊन सुवर्णाने भरलेला कुंभ त्यांना दिला. नामधारक वर्णन करतात, घेवडा उपटून या दरिद्रियाचा, कुंभ दिदला हेमाचा, वर्णिला प्रताप श्रीगुरूचा अष्टादशाध्यायात. 18व्या अध्यायामध्ये ही कथा विस्तृतपणानं आलेली आहे. त्याचा विचार आपण या 18व्या अध्यायाच्या चरित्र चिंतनामध्ये केलेला आहे. तर हा कथाभाग जर आपल्याला व्यवस्थितरित्या ऐकायचा असेल तर श्री दत्तभक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या ठिकाणी आपल्याला हा कथाभाग आपल्याला ऐकायला मिळेल. श्री गुरुदेव दत्त.